Khabare Tazatarin News में आपका हार्दिक स्वागत है. चोहट्टा व परिसरातील गोरगरिबांना MSEB ने दिले अवाढव्य बिल, वंचित पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर. अकोट तालुक्यातील चोहट्टा व आजूबाजूच्या गावांमध्ये अनेक गोरगरीब जनतेला एमएसईबी वीज वितरण कंपनीने चाळीस ते पन्नास हजारापर्यंत एका महिन्याचे वीज बिल दिल्यामुळे अनेक कुटुंब मानसिक टेन्शनमध्ये आहेत. ही बातमी वंचित बहुजन आघाडी कार्यकर्त्यांनी जिल्हा अध्यक्ष प्रमोद देंडवे व जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे यांना दिली. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे व जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे कार्यकर्त्यासह चोहट्टा येथील एमएसईबी ऑफिसमध्ये जाऊन अवाढव्य वीज बिल देणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांनी धारेवर धरले. त्यावेळी अधिकारी यांनी तीन चार दिवसात चोहट्टा परिसरातील गोरगरीब लोकांना देण्यात आलेले वीज बिल कमी करून देण्याचे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. जिल्हा पदाधिकाऱ्यांनी वीज बिल कमी न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा एमएसईबी अधिकाऱ्यांना दिला.
चोहट्टा बाजार येथील वितरण केंद्राला आम्ही जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा महासचिव मिलिंदभाऊ इंगळे तसेच चोहट्टा बाजार परिसरातील सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, नागरिक यांनी भेट दिली की या गावात अनेक ज्यांचे छोटे छोटे घरं आहेत किंवा साधं खोपडं आहे, म्हणजे झोपडी वजा घर आहे, अशांना सुद्धा चाळीस चाळीस हजार रुपये बिलं यांनी दिलेले आहेत आणि हे बिलं या गरीब लोकांनी मजुरी करून कसे भरावे हा त्यांच्यापुढे भीषण प्रश्न आहे. अधिकाऱ्यांना विचारलं तर ते म्हणतात ते सर्व आखोटकडे आहे, आमच्याकडे नाही. आता यावर वंचित बहुजन आघाडी एक ताबडतोब निर्णय घेऊन जर दोन दिवसात या वितरण विभागाकडून जर उत्तर आलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आखोटला जाऊन करण्यात येईल आणि या ज्यांना यांनी जास्तीत जास्त विद्युत बिलं दिले त्यांना वंचित बहुजन आघाडी न्याय दिल्याशिवाय स्वस्त.